मुरुड बीचला आलोय dapoli ला, तर फिश तर पाहिजेच, त्यामुळे मागवले आम्ही paplet thali. Welcome to Murud beach.
Yes.
असा सनसेट बघायला मिळणं, हा हा हा, क्या बात है. आणि बीचवर जास्त क्राऊड पण नाही. तिकडे ना फिशिंग चालू आहे, जरा बघून जाऊया तिकडे, बघूया की काय करतायत. बघा होड्या पण आल्यात सकाळी सकाळी, एवढं सुंदर वाटतंय ना. सुरूची झाडं, त्याच्या मागून झालेला सनराईज, वा. एका बाजूला harne bandar आणि दुसऱ्या बाजूला हर्णेचा किल्ला. आणि आज तुफान आहे तर लाटा बघा. आणि गणपतीच्या पावलावरून दिसणारा हा परिसर अप्रतिम. ही नारळाची झाडं एवढी सुंदर, anjarle गाव, वाव. आणि तो सुवर्णदुर्ग किल्ला मगाशी पाहिला आपण तो हर्णेचा. आलं आपलं फणसाची भाजी, कारण आम्ही कोकणी स्पेशल मागवलंय. Welcome back once again to our channel Undge मित्रांनो, मागे तुम्हाला रायगड किल्ला दिसतोय.
Traveller.
लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण विथ फॅमिली आपल्या tata tigore i C N जीने रायगडला आलो, रायगड किल्ला एक्सप्लोअर केला आणि आता रायगडवरून आपण चाललोय कोकणातल्या dapoli ला.
Dapoli.
तिथे काय पाहणार आहोत, कुठल्या बीचला राहणार आहोत हे तुम्हाला कळेलच, बघत राहा. चला, केवढा सुंदर धबधबा आहे बघा वाटेतच, पाचाडवरून निघाल्यावर लगेचच लागतो. Okay, welcome to Mumbai Goa highway. महाडला पोहोचलो आहे. इथून ऑलमोस्ट नव्वद किलोमीटर आहे. आपल्याला आता सरळ जायचं आहे, पण कुठेतरी पहिलं पेटपूजा करूया. सगळ्यांना भूक लागली आहे. भूक लागली ना आरव? चलो फेर ढूंढो. लंचसाठी आम्ही थांबलोय हॉटेल स्वागत महाड. आणि आरव काय बघतो आमचा? हो हो, वाव, छान फिश आहे. हो हो, आणि वर कोणतरी पक्षी पण आहे.
पोपट आहे.
हो, आणि पोपट महाशय इथे काउंटरवर आहे. हाय.
हाय. विटू.
रेस्टॉरंटमध्ये आम्ही मागवलंय पालक आणि चिकन. आणि आरव खातोय आमचा, काय खातोय आरव? मंचुरियन. ओके, आणि ज्वारीची भाकरी. जेवण करून आता उंडगे निघालेत कोकणात, Murud beach Dapoli.
येस. Dapoli.
चलो. Wow, look at the beauty of Mumbai Goa highway. Wow, Konkan, आम्ही येतोय.
खे कशेळी बोगद्याला लिंक होतोय आता आपण. वाव, सुंदर कलर केला ना त्याला, ट्राय कलर. खेडला आलोय आपण आणि इथून आपला राईट टर्न आहे towards Dapoli. Welcome to Dapoli, just one kilometres. म्हणजेच आपला murud beach राहिलाय बारा किलोमीटर. म्हणजे सनसेट बघायला आपण पोहोचू, पण सूर्य तर दिसला पाहिजे. एकदम मळब आहे. के सगळे बीचेस आहेत आणि आपला लेफ्टला आहे murud beach, मुरुड कर्दे. हा एक किलोमीटरवर murud beach आहे. बीच वाईब जाणवायला लागलेत, पण रस्ता एवढा खराब आहे. पूर्ण रोड आहे ना, जसं खेड्यापासून आत आलोय फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहे. खरं तर मोर दॅन फिफ्टी पर्सेंट खराब road, but we still love Konkan, है ना आरव?
वाव, सही रे.
आणि या मस्त नारळी पोफळीच्या झाडातून आपला रस्ता चाललाय आपल्या बीच रिसॉर्टकडे. कुठलं रिसॉर्ट आहे काय तुम्हाला कळेल, आधी आपण पोहोचूया मग तुम्हाला दाखवतो. वाव, सुंदर. Welcome to Murud beach, beach vibes.
Yes.
आणि अगदी बीचच्या समोर बीच फ्रंट प्रॉपर्टी आम्ही शोधली आहे. खूप सुंदर आहे Suma Beach Resort. हा बघा, दोन रूम आम्ही बुक केले आहेत. एक आहे खाली, तो तुम्हाला आधी दाखवतो. गोकर्ण असं याचं नाव आहे. छान प्रॉपर्टी आहे. मग आरव कसं वाटला?
छान वाटलं.
छान वाटलं. आता कुठे चाललाय तू?
बीचवर ना.
बीचवर. चला, आरव निघाला बीचवर. हे बघा, छान आहे ना. सनसेट पण आता दिसेल, कारण सूर्य पण दिसलाय. आणखीन एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. दोन रूम आम्ही बुक केले आहेत. पप्पा मम्मींसाठी वरचा रूम बुक केला आहे. सुंदर रूम आहे, डायरेक्ट व्ह्यू आहे त्याला. लाईट आहे तोपर्यंत दाखवतो. बघा, अगदी बीचच्या समोरच आहे, वॉकेबल आहे. हो, वाव, ही बघा तुम्हाला मस्त सिटिंग मिळते इथे आणि इथे बसूनच मस्त सनसेट एन्जॉय करता येते. आणि हा रूम आहे, ऑर्किड, सदाफुली, छान छान नावं दिलेत त्यांनी. हा बघा, हा प्रशस्त रूम आहे. तिघा जणांसाठी त्यांनी मग एक एक्स्ट्रा मॅट्रेस दिली. आणि मेन काय, हा विंडोतून व्ह्यू आहे, बीचचा गाज येते लिटरली. तुम्हाला ऐकायला येते की नाही मला माहीत नाही. चला आपण पण पटकन बीचवर जाऊया आणि धमाल करूया. मागे आपला रूम दिसतोय आणि बीचवर आम्ही पण निघालोय.
हो.
एवढं भारी वाटतंय ना, बीच वाईब्स तुम्ही पण अनुभवा.
खूप सुंदर वाटतं.
हो, काय लकी आहोत आम्ही, श्रावण महिन्यामध्ये आहे ना असा सनसेट बघायला मिळणं. हा हा हा, क्या बात है. आणि बीचवर जास्त क्राऊड पण नाही, थोडासा तिकडे आहे तेवढाच. आणि बऱ्यापैकी चांगला बीच आहे बरं का, केवढा मोठा बीच आहे बघा. तुम्हाला आठवत असेल लास्ट इयर आम्ही dapoli ला आलो होतो आणि लाडघर बीच केला होता, त्यापेक्षा हा बीच नक्कीच सुंदर आहे आणि मोठा आहे. वा, अशा मस्त तुम्हाला टांग्यातनं वगैरे जाता येतं इथून. क्या बात आहे. जेवण आलंय आमचं, रेडी आहे. अर्थात मुरुड बीचला आलोय dapoli ला, तर फिश तर पाहिजेच, त्यामुळे मागवले आम्ही paplet thali. आरव आवडते ना, खाणार ना? हां, व्हेरी गुड. चला जेवण करून घेऊया. जेवून परत आपल्या टेरेसवर आलोय.
हो.
सुंदर जेवण होतं, पापलेट एकदम फ्रेश होती.
फ्रेश होते एकदम.
मग मेन म्हणजे काय, आत उद्या नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन जी जॉईंट सुट्टी काढून आम्ही आलोय, त्यामुळे सीझन अजून सुरू व्हायचा आहे, तरी पण त्यांनी आमच्यासाठी फ्रेश मच्छी अवेलेबल केली.
हो.
मस्त मजा आली.
आताच बोटी जायला चालू झालं.
हां, आत्ताच हळूहळू जायला सुरुवात झाली आहे. harne bandar वर लास्ट टाईम आपण पाहिलेला बघा, माशांचा लिलाव, तिथून आपण मच्छी आणलेली. तेच थोड्या मच्छर इथे चावत आहेत बस, पण सगळे आम्ही समुद्राची गाज ऐकत खूप गप्पा टप्पा करत सगळे छान बसलो. मम्मी पप्पा, भाचा आरव, त्यानंतर बहीण, खूप खूप मजा आली. सकाळी भेटूया पुन्हा एकदा बीचवर, तोपर्यंत गुड नाईट, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले साडेसात आणि सगळे बीचवर जायला रेडी झालेत का बघूया. आरव रेडी आहे आपली बादली घेऊन बीचवर जायला. चलो.
तिकडे ना फिशिंग चालू आहे, जरा बघून जाऊया तिकडे, बघूया की काय करतायत. बघा होड्या पण आल्यात सकाळी सकाळी, एवढं सुंदर वाटतंय ना. सुरूची झाडं, त्याच्या मागून झालेला सनराईज, वा. पप्पा मम्मी पण रेडी होत आहेत, तोपर्यंत आपण जाऊया पुढे. चलो पकडतो मी, चला भागो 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 भागो. किती साऱ्या बोटी आहेत बघा, मस्त एन्जॉय चाललाय बघा आरवचा पाण्यामध्ये. चला जायचं का पुढे भिजायला?
हा, जायचं.
चलो. फ्रेश होऊन आलो सगळे आम्ही आणि मस्त लाटांची गाज ऐकत आता नाश्ता करणार आहे. नाश्ता पण आलाय आपला, हे बघा. येस, आम्हाला इथे आम्ही मागवलेत मस्त गरमागरम घावणे आणि खोबऱ्याची चटणी. खाणार ना आरव? घावणे खाणार ना?
हा.
चल, मस्त नाश्ता चाललाय आणि छान होती घावणे. कसे होते मम्मा? मस्त ना? बेस्ट थिंग आहे ना हे बघा, ऊन पडलंय, एवढा छान व्ह्यू वाटतोय ना. कसं वाटतं आरव? परत जायचंय पाण्यात? नको ना आता, बस मन भरलं. नाश्ता करून झाला आता, बॅग्स भरूया आणि आता जायचंय kadyavarcha ganpati anjarle. परिसर किती सुंदर आहे बघा आसपासचा. आणि उंडगे पण सगळे रेडी आहेत पुढच्या प्रवासाला. चलो. वाव, आणि मजा बघा, दोन्ही बाजूला समुद्राचं पाणी उफाण आहे, पूर्ण भरती आहे.
हे वळवायला मिळणार ना
इथून राईट साईडने पण पाणी येईल बघा. क्या बात है यार. गेल्या वर्षी पण आलोय पण एवढी मजा वाटते. आणि सगळ्या बोटीत बघा, कारण आज आहे नारळी पौर्णिमा, सगळे कोळी बांधव बघा. चला जाऊया आपण पुढे. बघा पूर्ण भरती आहे. याच इथे ना समोर लिलाव होतो, आपण बघितलंय लास्ट गेल्या वर्षीच्या एपिसोडमध्ये आपला, तुम्ही पाहिलं असेल. आणि सगळ्या होड्या कशा मस्त सजल्यात बघा आज कोळी बांधवांनी. चला, आणि हा माझा फेवरेट स्पॉट आहे यार. एका बाजूला harne bandar आणि दुसऱ्या बाजूला हर्णेचा किल्ला. आणि आज तुफान आहे तर लाटा बघा, जबरदस्त.
Anjarle Ganpati मंदिर चार किलोमीटर. हायवे पासून anjarle जाणारा रस्ता बघा, दोन्ही बाजूला कशी सुंदर निवडुंग लावलेत आणि एवढी छान हिरवीगार फुललेत ना ते सगळे. गणपती बाप्पा मोरया. सुंदर मंदिर, सुंदर वॉकवे ना. आता छप्पर पण टाकलेत बघा आणि पुढे छप्पर टाकायचं काम चाललंय. हम्म चाललोय आपण, गणपतीचं पाऊल आहे ना तिथे. चलो
<laughs> विकेट पडली असती.
हळू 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 हळू.
ठीक आहे.
आणि गणपतीच्या पावलावरून दिसणारा हा परिसर अप्रतिम. ही नारळाची झाडं एवढी सुंदर anjarle गाव, वाव. आणि तो सुवर्णदुर्ग किल्ला मगाशी पाहिला आपण तो हरणेचा, वा अप्रतिम. चला, छान दर्शन झालं, गर्दी अजिबात नव्हती. आता आंजर्ल्यावरून आपला परतीचा प्रवास सुरू होतोय. वाजले दुपारचे सव्वा एक, त्यामुळे कुठेतरी पेटपूजा करूया. हे इथे समोर या दुकानात छान मिळतात मोदक आणि सुंदर जेवण असतं, पण आज ते बंद आहे. दुपारचे दोन वाजलेत आणि आम्ही पोहोचलोय dapoli ला आणि जेवणासाठी इथे आम्हाला ऑप्शन दिसलाय स्वाद मराठी रेस्टॉरंट. गाडी पार्क केली सावलीमध्ये आणि या इथे भरपूर जागा आहे पार्किंगला आणि हे आहे रेस्टॉरंट. चला, वाव, आलं आपलं फणसाची भाजी, कारण आम्ही कोकणी स्पेशल मागवलंय, आणि ही भरली वांगी आणि बेस्ट थिंग उकडीचे गरमागरम मोदक आणि ज्वारीची भाकरी. मुरुड महाड रूटवरच एक सुंदर स्पॉट लागलाय, तिकडे आम्ही रेसला थांबलोय. इतका छान स्पॉट आहे, इतकं शांत वाटतंय ना.
हीच योग्य वेळ आहे आपला व्लॉग एंड करायची. मित्रांनो, कसा वाटला dapoli मुरुड बीचचा व्लॉग ते कमेंट करून जरूर कळवा. आवडल्यास
लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये एका नवीन डेस्टिनेशनसह, नवीन सिरीजमध्ये.
नवीन सिरीजमध्ये. Yes, बाय.
तोपर्यंत बाय.